नमस्कार मंडळी, आपले तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण आंबेगाव मतदारसंघाचा मॅप व त्यातील पोलिंग स्टेशन किती आहेत व ते कोणते हे पाहणार आहोत.
आंबेगाव मतदारसंघाचे बाउंड्री लगतचे तालुके: जुन्नर taluka, त्याचप्रकारे आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा 341 पोलिंग स्टेशन खेड taluka असणारा मतदारसंघ आहे. आपण पोलिंग स्टेशनची नावे पाहणार आहोत. आहुपे, पिंपरगणे, डोन, तिरपाड, नाव्हेड, नानवेड, असाने, माळीण, आडिवरे, वरसवणे, बोरघर, उंबरवाडी, पांचोळे, कोंढरे, पाटण, कोंडवळ, पिंपरी, कुशिरे, गाडेकरवाडी, फुलवडे, कोलतावडे, जांभोळी, राजपूर, फलकेवाडी, गिरवली, गंगापूर बुद्रुक, शिनोली, कानसे, सुपेधर, डिंभे खुर्द, गोहे, पोखरी, चिखली, तळेघर, गोहे बुद्रुक, गोलदरा, गोनवडी, म्हाळुंगे पडवळ, फुलेवाडी, लौकी, रांजणी, कळंब, वरपेमळा, नांदूर, विठ्ठलवाडी, चास, चिंचोली, घोडेगाव, आंबेगाव गावठण, साल, बांबुळवाडी, कोळेवाडी, नरोडी, नारोडी, टाकेवाडी, सुलतानपूर, एकलहरे, चांडोली बुद्रुक, नागापूर, वळती, जांबूत, पिंपरखेड, शिंगवे, खडकी, चांडोली, मंचर, लोंढेमळा मंचर, लांडेवाडी, कुरवडिंदी, थुगाव, अवसरी खुर्द, भोरवाडी, तांबडेमळा, अवसरी बुद्रुक, मेंढगेवाडी, निरसगुड, बेलसर, पारगाव, वडनेर खुर्द, पोंदेवाडी, जारगवाडी, गावडेवाडी, कोरेगाव, भावडी, पेठ, पारगावतर्फे खेड, शिरदाळे, रानमळा, धामणी, खडकवाडी, जांभूळनगर, लोणी, सविंदणे, कवठे यमाई, निमदुदे, टाकळी हाजी, शिंगारवाडी, डोंगरगण, रावडेवाडी, मलठण, मलठण शिंदेवाडी, पाबळ, कान्हूर मेसाई, चिंचोली मेसाई, शस्ताबाद, निमगाव बोगे, कोरेगाव, ढोक सांगवी, पिंपरी दुमाला, वाघाळे, वरुडे, हिवरे धमारे अशा केंदूर, केंदूर, पराळवाडी, कारंदी, जातेगाव खुर्द, मुखई, गणेगाव खालसा, खंडाळे, रांजणगाव गणपती, बाभुळसर खुर्द अशा प्रकारे 341 पोलिंग.
तर मंडळी, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.